महाराष्ट्राच्या लाडक्या लक्ष्याने जगाच्या रंगमंचावरून एक्झिट घेतली. अकाली म्हणजे वयाच्या पन्नासाव्या वर्षीच तो गेला. विदूषक जसा हसवून हसवून नकळत रडवतो तसेच हे लक्ष्याचे अचानक निघून जाणे होते. लक्ष्याचे प्रतिबिंब असलेला त्यांचा मुलगा अभिनय याची रुपेरी पडद्यावरील सहज वावर बघताना सतत लक्ष्याची आठवण आल्याशिवाय राहत नाही. एकोणीसशे चौपन्न साली त्यांचा जन्म झाला. तो दिवस लक्ष्मीपूजनाचा होता. दीपावलीत दाराच्या उंबऱ्यावर जो दिवा लावतात त्याचा प्रकाश घरात आणि बाहेर दोन्हीकडे पडतो. लक्ष्याच्या अभिनयाचा प्रकाशही जसा महाराष्ट्रात पडला तसाच हिंदी सिनेसृष्टीत केलेल्या कामामुळे जगभर या दिव्याचा प्रकाश पसरला.
मैं तुझे जिंदा नहीं छोड़ूंगा, अभी दिखाता हूँ तुझे मैं.
लक्ष्याचा जन्म मुंबईचा. लहानपणापासूनच अभिनयाची आवड. पाचवीत असतानाच वयम मोठम खोटम या पु ल देशपांडेच्या नाटकात अभिनय केला. गीर गावात लहानपण गेले. गणेशोत्सवात अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांमधून अभिनय केला. पुढे महाविद्यालयातून अनेक नाटकांमधून त्यांनी अनेक बक्षिसे मिळवली. वयाच्या अठराव्या वर्षापासूनच मुंबई मराठी साहित्य संघाच्या नाटकामध्ये बॅकस्टेज आर्टिस्ट म्हणून त्यांनी काम केलं. एकोणीसशे बहात्तर ते एकोणऐंशी हा तो कालखंड. याचा फायदा असा झाला की साहित्य संघाच्याच अमृत नाट्यनारतीद्वारे रंगभूमीवर पाऊल टाकले. पहिला मोठा ब्रेक मिळाला तो टुरटूर या पुरुषोत्तम बेर्डे यांच्या नाटकातून. मग शांतेचे कार्टे चालू आहे, बिघडले स्वर्गाचे दार या नाटकांनी धुमाकूळ घातला. याच दरम्यान एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली पहिला मराठी चित्रपट प्रदर्शित झाला. तो चित्रपट म्हणजे लेक चालली सासरला. याच वर्षी सचिन यांचा नवरी मिळे नवऱ्याला हा देखील प्रदर्शित झाला होता. सचिन अशोक सराफ जोडी प्रेक्षकांना आवडली होती. लक्ष्यासोबत लेक चाललीमध्ये नायक असलेले महेश कोठारे यांनी लक्ष्यामधले विनोदाचे गुण हेरले व त्यांनी लक्ष्यासोबत पुढच्याच वर्षी म्हणजे एकोणीसशे पंच्याऐंशी साली धूमधडाका आणला. या सिनेमाने नावाप्रमाणेच मराठी सिनेसृष्टीत धूमधडाका केला.
काय जवळकर साहेब, मी तुम्हाला कुठं कुठं म्हणून शोधलं. तुम्हाला माझी स्टोरी ऐकायची ना?
लक्षा महेश ही जोडी जमली ती इथून जी शेवटपर्यंत कायम राहिली, अगदी लक्षा जाईपर्यंत. या जोडीच्या दे दनादन, थरथराट, धडाकेबाज, झपाटलेला या सिनेमांनी काय इतिहास घडवला हे वेगळे सांगण्याची गरज नाही. धूमधडाकाने जशी महेश लक्ष्याची जोडी जमवली तशीच अशोक सराफ आणि Laxmikant Berde या मराठी सिनेमाच्या विनोद सम्राटांची जोडी सुद्धा जमली. या जोडीने इथून पुढे जवळपास दहा वर्ष मराठी चित्रपटसृष्टीवर अधिराज्य गाजवले. दोघांची धमाल केमिस्ट्री बघायला मिळाली ती एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालच्या अशीही बनवाबनवीमध्ये.
ही पार्वती माझी बायको.
नमस्कार.
यातील लक्ष्याची स्त्री व्यक्तिरेखाने तर कमालच केली. मराठीत लक्ष्या हे चलनी नाणे झालेलं पाहून हिंदीच्या निर्मात्यांचे त्यांनी लक्ष वेधले व एकोणीसशे एकोणनव्वद साली मैंने प्यार किया आला. या चित्रपटाच्या यशाने लक्ष्याला हिंदीत प्रवेश मिळवून दिला. भूमिका दुय्यम होत्या, त्या त्यांनी करू नयेत अशी मराठी रसिकांची इच्छा होती. मराठीत नायक असलेला लक्ष्या हिंदीत घरगडी म्हणून बघणे रसिकांना आवडत नव्हते, परंतु लक्ष्याने त्याही केल्या. अगदी दोन हजार चार सालापर्यंत केल्या. लक्ष्या खरं तर चतुरस्थ अभिनेता, पण विनोदाच्या चौकटीत अडकला. एक होता विदूषक मधील आबूराव या विनोदी नटाच्या शोकांतिकेने रसिकांना रडवले. लक्ष्याचा वावर कॅमेरासमोर व रंगभूमीसमोर अगदी सहज होता. विनोदाला लागणारी उत्स्फूर्तता त्याच्यात ठासून भरली होती. त्याच्या अभिनयात नेहमीच कमालीची ऊर्जा दिसत असे. काही लोकांना तो लाऊड वाटायचा. त्याला संगीताची जाण होत व स्वतः एक उत्तम गिटारवादक होता. त्याच्या केसांची खास कोंबडा स्टाईल रसिकांमध्ये अतिशय लोकप्रिय झाली होती. भाषेवर कमालीचं प्रभुत्व ही त्याची आणखी एक जमेची बाजू. त्यामुळे शब्दोच्चारात असलेली स्पष्टता, संवादफेकीवर त्याचं कायम राज्य होते. रुही बेर्डे या आपल्या पहिल्या पत्नीसोबत एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली फारकत घेतल्यानंतर पडद्यावर जिच्यासोबत त्यांची जोडी गाजली ती अभिनेत्री म्हणजे प्रिया अरुण सोबत त्यांनी संसार थाटला. शेवटच्या काही दिवसात मूत्रपिंडाच्या आजाराने त्यांना ग्रासले होते, तरीही ते कार्यरत होते. दोन हजार चार साली ते गेले, त्या वर्षी तो अखेरच्या चित्रपटात दिसले. महेश कोठारे यांचा पछाडलेला हा तो सिनेमा होता. म्हणजेच काय दुर्दैवी योग म्हणावा. ज्या जिगरी मित्रासोबत धूमधडाक्यात करिअर सुरू केले त्याच्यासोबतच अखेरचा सिनेमा देखील केला. मित्रासाठी जीव ओवाळून टाकणारा असा लक्ष्या. ही दोस्ती तुटायची नाही या त्यांच्या धडाकेबाजमधील गाजलेल्या गाण्याला खरं ठरवत कायमचा निघून गेला.
तुटायची नाय ही दोस्ती, तुटायची नाय.
धडाकेबाज बऱ्यापैकी शोलेवरून घेतला होता. महेश लक्ष्याची जय वीरूची ही मराठी सिनेमातली जोडी. शोलेमध्ये जसा जय अकाली निघून जातो, महेश कोठारेला सोडून लक्ष्या गेला कायमचा. पण आजही या जयला विनोदी अभिनयात पराभूत करणारा कोणी अभिनेता त्याची जागा घेऊ शकला नाही.